भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाची मतविभागणी टाळण्यासाठी बऱ्याच अंशी प्रयत्न केला जातो. 2019लाही मतविभागणी टाळावी म्हणून MIM हा पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये नव्हता, त्यांनी आपला उमेदवार उभा केला नव्हता. 2024च्या निवडणुकीमध्ये आता उमेदवार उभा करणार का याची चर्चा जोरदार सुरू आहे. खरं तर भिवंडीतील खंडूपाडा येथे नुकताच ईद ए मिलादचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळेस पक्षाचे प्रवक्ते आणि माजी आमदार वारिस पठाण हे आले होते. त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुमचा पक्ष जो आहे तो उमेदवार उभा करणार आहे का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की लोक आग्रहास्तव आम्ही उमेदवार उभा करणार आहोत. त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं ती पद्धत पाहता नक्कीच MIM यावेळेस भिवंडी लोकसभा मतदारसंघामधनं उमेदवार उभा करील असं दिसतंय. म्हणजे खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघामधनं बहुजन रिपब्लिकन पार्टी असेल, भारत प्रभात पार्टी असेल, जन अधिकार पार्टी, भारतीय ट्रायबल पार्टी हे छोटे पक्ष आपले उमेदवार उभे करतातच आणि त्याचबरोबर अपक्ष उमेदवारही उभे राहतात. 2019ला 7 अपक्षांसह एकूण 15 उमेदवार उभे होते. यावेळेसही आमचा अंदाज सांगतोय की 10पेक्षा जास्त उमेदवार हे उभे राहतील आणि यावेळेस MIMचा उमेदवार हा आपले नशीब नक्की आजमावेल.